आहे. महादेवाला प्रसन्न करण्यासाठी जसं आपण काल पाहिलं की सतीच्या जन्मानंतर शैलपुत्री हे तिचं रूप तिनं धारण केलं. त्यानंतर ब्रह्मचारिणी या रूपामध्ये देवी कठोर तपश्चर्या करण्यासाठी जंगलात गेली. तिनं वर्षानुवर्ष महादेवाच्या प्राप्तीसाठी तपश्चर्या केली. तप करताना तिच्यावर अनेक नैसर्गिक संकट सुद्धा आली, पण ती न डगमगता अतिशय नियमानं, शिस्तीनं रोजच्या रोज तिचं तपश्चर्या तिनं चालू ठेवली. कितीही संकट आली तरी तिच्या तपश्चर्येमध्ये तिनं खंड पडू दिला नाही. देवीच्या याच तपामुळं देव, ऋषी, मुनी हे सर्वजण चकित झाले. तिची ही कठोर तपश्चर्या पाहून ब्रह्मदेवानं तिला लवकरच शिवाशी तिचा विवाह होईल असा आशीर्वाद दिला आणि तिला ब्रह्मचारिणी हे नाव दिलं. ब्रह्मचारिणी या रूपाचं वर्णन सांगायचं तर एका हातात जपमाळ आणि कमंडलू, चेहऱ्यावर शांत, तेजस्वी पण गंभीर भाव. तर अशी ही ब्रह्मचारिणी आपल्याला धैर्य, संयम आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डिसिप्लिन, शिस्त शिकवते. ती सांगते, जिद्द ठेवा, हार मानू नका. संयम ठेवलात तर कठीण गोष्टी सुद्धा शक्य होतील आणि धैर्यानं, शिस्तीनं चाललं तर यश नक्की मिळतं.